कोंबडा कोणाचा होता कोणाचा?
नमस्कार मंडळींनो, मी रेखा. बघा ब्लॉग चालू केलेला आहे. तर बघा आम्ही बसलोय, झोक्यामध्ये बसले. जीव आता थोड्या वेळाने निघू. जेवण वगैरे नाश्ता वगैरे झाला आहे. अजून आमच्या लोकांचं खाणं पिणं नाही झाले म्हणून थांबलोय. मग जेवण दुपारी निघणार आम्ही.
नाही तर घ्या, या की दोन मिनिटं. हा.
तर बघा आता आम्ही निघलोय सगळी.
मग दोन्ही पोरं घेऊन जावं म्हणून निघाले, नाही तर थांबले.
चिव आता आम्ही उतरलोय सांगवीमध्ये. तिकडून जरा थोडं वी अर्धा नाही अर्धा नाही किती मिनटाचा रस्ता आहे, वीस मिनटाचा रस्ता आहे. चालत खूप उशीर होईल म्हणून आम्ही गाडीनं आलो. तर इथनं मग फलटण, नाही तर फलटणच ना, फलटण फलटण गाडी पकडणार. चला बघूया, गाडीची वाट बघतोय. गाडी आली का आपण बघूया भेटते का आपल्याला. बघा बस भेटली आम्हाला. तर लोणंदची गाडी पकडायची म्हणून थांबलो इथं. बघा झोपेला आली ती. रात्री उशिरा झोपलेलो ना, झोपेच आवरत नाही. चार साडेचार झाले झोपाय. बघू आता लोणंदला उतरणार, मग तिथनं शिरवळ पकडणार. तर आता आपण लोणंदला आलो आम्ही. तर बघतो आता शिरवळची गाडी आहे का. बघा भूक लागली तर काय घेतलं. तर बघा आता आम्हाला शिरवळची गाडी भेटली आहे. तर आता आम्ही बसले बघा, मागची सीट आहे, खाल्लेलं जिरणार आहे आमचं. शिरवळला चाललोय आम्ही. गाडी झाली चालू. गरम कसलं होतं. तर बघा आता शिरवळवरून निघालोय, गाडी भेटली आहे विंगसाठी. बघा आता आम्ही गाडीतनं उतरलोय विंगला, घरी चाललोय आता.
चटई हातरून ठेवली.
बघा आता आम्ही घरी आलोय. कसं फ्रेश होते चांगली, लय वेळ झालंय. तर बघा माया आमचा काय करतोय, लय कामाचा आहे.
खाली काय टाकत नाही तुम्ही? तर बघा, ही पावडर आहे, ज्वारीमध्ये टाकायची चालली आहे.
कशी काय ती झाली? किती वाजले? गेल्या वर्षाची एक कुठे गेलं?
हे बघा गाईज, आमचा आता पावडर.
सगळं
टाकाय.
पावडर आहे ज्वारीमधली.
जास्त आहे ही ज्वारी. ती गेल्या वर्षाची कुठं? येडे रे तू, जागरण होतं मी सांगते.
हम्म. लावते पावडर.
ते पन्नास किलोच्या जास्त होते.
आपली ज्वारी उलट दाणे मोठे असतात.
बघा, गावाचं सगळं झालं. आता वहिनीनं लादी पुसायला लागली आहे, कारण की औषध टाकतात ना ती लोक, त्यामुळं. आम्ही काय करतोय? बसलोय. हा दादू, थांब थांब. दादू काय करतोय? खेळतोय.
का बंद झालं?
हम्म.
त्या समीक्षाला अं,
मम्मी, देखी मला वाटकी.
ती लागली.
छकुल्या वडा खाना तीन.
कुणी इतकी आठवण काढली.
आणि अंकल पाणी कसं ही
काय लागतं?
मेथीची भाजी बाळा.
झालं.
परी.
ओ चिऊ.